साथियो जोहार, आपकी जय. मी डॉक्टर कैलास वसावे, माझ्याबरोबर ॲडव्होकेट फुलसिंग वसावे आहे. इथले स्थानिक काही आदिवासी बांधव आहेत आपल्याबरोबर. ही जी शाळा आहे आपण पाहू शकतो की नर्मदा काठावरची अतिशय अतिदुर्गम भागातली मणीबेली येथील ही शाळा आहे. इथून आपण 10 किलोमीटर अंतरावर जर पाहिलं तर हे जे स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे, तो जो पुतळा आहे सरदार वल्लभभाई पटेल यांचा जो पुतळा आहे तो तिथं दिसतो आहे आपल्याला. आणि अतिशय अतिदुर्गम भागातली ही शाळा म्हणून ज्यावेळी आम्ही भेट दिली मणीबेली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, त्यावेळी इथं 2 शिक्षक आहे, साधारणतः 20च्या आसपास पट आहे. आणि एकूणच शाळेची काय परिस्थिती आहे ते आम्ही पाहण्यासाठी आज 28 जून 2024ला साधारणतः 3 वाजेच्या सुमारास कार्यालयीन वेळेत आम्ही भेट दिली होती. आज आपण पाहू शकतो की ही जी शाळा आहे ती कशा पद्धतीनं आहे. 1 ते 7वीपर्यंतची वर्ग असलेली ही शाळा आहे, परंतु ही शाळा खरंच अस्तित्वात आहे का आणि चालते का, इथं विद्यार्थी अध्ययन अध्यापनाचं कार्य चालते का, अशी बघण्यासारखी ही परिस्थिती आहे. कारण हे जे आपण पाहू शकतो ही जी विदारक परिस्थिती आहे ही शाळेतल्या वर्गखोल्याची आहे. 1 ते 7 वर्गखोली असलेल्या हा शाळेत इथं कुठलाही कर्मचारी जो आहे तो आम्हाला आढळून आला नाही. एकही विद्यार्थी या शाळेत ज्यावेळी आम्ही भेट दिली त्यावेळी आढळून आला नाही. साधारणतः आता 3 वाजेच्या सुमारास आम्ही या शाळेला भेट दिली आणि आपण पाहू शकतो की हे शाळेचं टेबल आहे, या ठिकाणी हे कपाट आहे आणि शाळेची काही पुस्तकं जी आहेत ती या ठिकाणी आहेत. आणि एकूणच शाळा तर ही अस्तित्वात आहे, परंतु इथं अध्ययन अध्यापनाचं काम होते का हा मोठा गंभीर प्रश्न आहे. 2 शिक्षक असले तरी इथून केंद्र शाळा जी आहे वडफळी, तिथं त्या शिक्षकांना काही कार्यालयीन कामासाठी जावं लागते असं इथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि एकूणच आपण पाहू शकतो की ही जी शाळा आहे इथं ब्लॅकबोर्ड जरी असला तरी साधारणतः अशा वेळी आज ज्यावेळी आम्ही 28 जून 2024 रोजी दुपारी 3च्या सुमारास ज्यावेळी या मणीबेली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला भेट दिली, जी वडफळी केंद्राअंतर्गत अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागात येते. आपण पाहू शकतो हा विदीर्ण परिसर जो आहे तो हा नर्मदा बॅकवॉटर एरिया अंतर्गत मणीबेली गावाचा हा जो काही पाडा आहे तिथल्या या पाड्यावर ही शाळा भरते. परंतु ही शाळा खरंच अस्तित्वात आहे का किंवा कागदावर आहेत का या आणि अशा वेळी आदिवासी शिक्षणाचं आणि एकूणच या नर्मदा घाटीतल्या ज्या आदिवासींनी इथलं जे जमीन आहे ही एवढ्या मोठ्या सरदार सरोवर प्रकल्पासाठी दिली आणि या आदिवासींच्या शिक्षणासाठी सरकार जर शाळा ज्या आहेत त्या जर व्यवस्थित चालवू शकत नसतील, इथल्या विद्यार्थ्यांना जर शिक्षण देत नसतील तर मग आदिवासी शिक्षणाचा आणि एकूणच आदिवासी विकासाचं नेमकं काय होते अशा गंभीर प्रश्नांसह आम्ही यावेळी ज्यावेळी भेट दिली त्यावेळी आपण पाहू शकतो ही मणीबेलीची जिल्हा परिषद आश्रमशाळा.
So Iya kan पेट्रोल दोस्त नाही का? हा, 1 लिटर येतात. ठीक जाणार.
धन्यवाद.